स्केचला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शाम हो चुकी है, ऑफिस की भागदौड़ खत्म और अब शुरू होती है असली यात्रा. मुंबई के दिल से मुंबई के राजा तक. मुंबईच्या याच गर्दीतून आम्ही निघालो आहे चिंचपोकळीच्या दिशेने. आधी ऑफिसवरून ठाण्याला गेलो आणि मग ठाण्यावरून ट्रेन चेंज करायची होती. आणि ठाण्याच्या या गर्दीबद्दल तर तुम्हाला काही वेगळं सांगायलाच नको. आणि फ्रायडे असल्यामुळे ऑफिसवरून जरा लवकरच निघालो, कारण आपल्याला 7पर्यंत लालबागला पोहोचायचं होतं. दरवर्षी इथे लाखो भक्त येतात फक्त राजाची एक झलक पाहण्यासाठी आणि आज मी सुद्धा त्या लाखो भक्तांमधील एक होतो. तर आत्ता संध्याकाळचे 7 वाजले होते आणि आम्ही ऑन टाईमच होतो. दुरूनच इथे राजाचा मंडप पाहायला मिळत होता आणि असं आलेलं की कधी एकदाच आतमध्ये जातो. बट वेट अ मिनिट, आमचं सामान अजून ठेवायचं बाकी होतं. त्यामुळे मग इथेच राहणाऱ्या एका फ्रेंडकडे आम्ही आमचे बॅग्स, अम्ब्रेला, जे काही सामान होतं ते सगळं ठेवून दिलं आणि मग आम्ही निघालो राजाच्या दर्शनाला.
तर हा माझ्या लाईफमधला पहिला एक्सपिरियन्स आहे. मी आज फर्स्ट टाइम लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी चाललो आहे.
आणि त्यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्येच पाहायला मिळेल.
तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता लालबागच्या राजाचा एंट्रीचा गेट. इथूनच आपण दर्शनासाठी जाणार आहोत. हा तोच गेट आहे जेव्हा मी चिंतामणीच्या आगमनासाठी आलेलो आणि तेव्हा ह्याच गलीमध्ये गेलेलो, पण तेव्हा ॲक्च्युअली काहीच डेकोरेट नव्हतं गेलं इतकं सगळं, तर तुम्ही आज बघताय.
आणि मग आता वेळ होती आतमध्ये एंटर करायची आणि मग अशा ठिकाणी गेल्यावर कामी येते ती म्हणजे आपली ओळख आणि आपण केलेली मैत्री.
<laughs> स्केच घेतलाय ना? Sketch sketch sketch.
Omkara आता पुढे.
तर काही हाच फायदा असतो लालबाग Parel मध्ये कोणतरी ओळखीचा फ्रेंड विदाऊट एनी लाईन आपल्याला VIP मध्ये एंट्री भेटलेली आहे.
फुल VIP सारखं वाटत होता. म्हणजे जिथून बाकीचे सेलिब्रिटी, ॲक्टर्स लोक एंटर करतात, तिथूनच आम्ही सुद्धा एंटर करत होतो. लोक म्हणतात की बाकीचे लोक तासन तास लाईनमध्ये उभे असतात आणि दुसऱ्या बाजूला काही लोक असे VIPमधून एंटर करतात. म्हणजे कदाचित आम्ही सुद्धा त्यातूनच एक होतो. पण लोकांना हे समजत नाही की त्यासाठी चांगले रिलेशन्स आणि चांगलं बॉन्डिंग ठेवणंसुद्धा खूप गरजेचं असतं. आणि इकडे कसं आमची थोडी ओळख होती, पण हेच जर आम्ही पंढरपूर, जेजुरी किंवा इतर दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेलो ना, तर तिथे आम्हाला कोण नाही ओळखत. त्यामुळे तिथे सुद्धा आम्ही तासन तासच लाईनमध्ये उभे असतो. असो, तर आता आपण एंटर करत आहोत राजाच्या दरबारामध्ये.
तर या ठिकाणी तीन लाईन्स होतात. जी मधली लाईन आहे ती जाते मुखदर्शनासाठी, जी उजव्या आणि डाव्या बाजूकडची लाईन आहे ती जाते चरण दर्शनासाठी. आणि आपल्याला जायचं होतं चरण दर्शनासाठी, त्यामुळे आपण गेलो लेफ्ट साईडने. आणि इथून आपल्याला मिळणार होतं राजाच्या उजव्या पायाचं दर्शन, जिथे आपण नतमस्तक होणार होतो. आणि इथून जात असताना खूप लोक आमच्याचकडे पाहत होती, कारण इथूनच सर्व VIP entry करतात. त्यामुळे ते भारी पण वाटत होतं आणि ऑकवर्डसुद्धा. आणि मग इथूनच राजाला वाहण्यासाठी आम्ही फुल आणि दुर्वा घेतला आणि दुसऱ्या हातात स्केच होता, जे की मी आता थोड्याच वेळात रिव्हील करणार होतो. आणि ही लोकांची रांग पाहून फ्लॅशबॅक्स आठवले. आम्ही सुद्धा एका काळी अशाच रांगेमधून यायचो. आणि मग आता वेळ होती त्या ट्विस्टची, म्हणजे स्केच रिव्हील करायची. खूप छान प्रतिसाद मिळत होता लोकांचा. आणि त्यातूनच एका व्यक्तीने विचारलं, is it for sale? त्यावर म्हणलं नो नो, कारण हे स्केच माझ्या काळजाच्या खूप जवळचं आहे. हे बनवायला मला जवळजवळ एक आठवडा लागला होता. खूप बारीक अशी डिटेलिंग केलेली मी यावर. आणि मग आता आम्ही पुढे निघालो राजाला डोळे भरून पाहण्यासाठी. माहिती नाही तुम्हाला दिसत असेल का नाही, पण मी इथे खूप जास्त इमोशनल झालो होतो. म्हणजे राजाला टीव्हीत बघणं वेगळं, फोनमध्ये बघणं वेगळं आणि प्रत्यक्षात बघणं वेगळं. म्हणजे हे सगळं तुम्ही एका ब्लॉगमध्ये किंवा टीव्हीमध्ये अनुभवूच शकत नाही, त्यासाठी तुम्हाला इथे यावंच लागेल. लिटरली घुसबम्स आलेले मला जेव्हा मी हे रूप पाहिलं. आणि मग पुढे जाऊन आम्ही दर्शन रांगेमध्ये स्टक झालो. पण हे स्केच पाहून लोकांमध्ये जो उत्सव होता ना, तो काही कमी नव्हता होत.
नाव दाखव ना तुझं आयडी. Follow back ID.
खूप भारी वाटत होतं. लोक माझ्या कलेला इतकं प्रेम आणि प्रतिसाद देत होते हे बघून.
आणि बरेच लोक माझी कला बघून माझा आर्ट पीससुद्धा चेक करत होते. आणि हे सगळं राजाच्या दरबारामध्ये होतं, त्यामुळे खूप जास्त पॉझिटिव्ह वाईब्स येत होते. आणि त्याच दरम्यान आम्हाला राजाची आरतीसुद्धा मिळाली.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मग बऱ्याच वेळानंतर फायनल जी लाईन स्टक झाली होती ती सुरू करण्यात आली. आणि हे स्टेअर चढल्यानंतर आम्हाला राजाचा खूप सुंदर व्ह्यू पाहायला मिळाला.
पाठी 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 फिरव.
आणि मग पुन्हा एकदा लाईन स्टक झाली. आणि मग फायनली तासाभरानंतर आम्ही राजाचं दर्शन घ्यायला जाणार होतो. आणि आता ती मोमेंट येणार होती जेव्हा राजाचं हे स्केच राजाच्या समोर असणार होतं. मी ह्या दिवसासाठी खूप जास्त वाट बघितली होती. मी मॅनिफेस्ट केलं होतं की एक दिवस हेच राजाचं स्केच घेऊन राजाच्या दरबारामध्ये जाईल आणि आज तीच गोष्ट घडवती.
आणि आता फायनली ती मोमेंट आली ज्याची मी आतुरतेने वाट बघत होतो.
काकू, हे चरणाशी लावा आणि द्या ना, हे चरणाशी लावा आणि द्या ना.
हा क्षण मी कधीच विसरू शकणार नाही आहे. फायनली राजाच्या चरणावर नतमस्तक झालो होतो. खूप जास्त पॉझिटिव्ह वाईब्स येत होते आता. आणि मग राजाचीच इथे एक छोटीशी पावती पडली आणि मग आपण आपल्या पुढच्या टप्प्याकडे वळवलो. म्हणजेच आता आपण जाणार होतो चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायला.
Mumbaicha Raja लांब आहे ना जरा.
आणि इथे सुद्धा आपला VIP मध्येच दर्शन होणार होता, त्यामुळे मग जास्त टाईम काही लागणार नव्हता. मग थोड्याच वेळेत आम्ही सभा मंडपामध्ये बसलो, जिथे होता चिंतामणी, एकदम रुबाबामध्ये बसलेला छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये. चला तर मग तुम्हाला आता चिंतामणीच्या चरणाचं दर्शन घडवतो.
पुढे चलत राहा, पुढे चलत राहा. साईडला, या साईडला चला लवकर.
जसं जसं रात्र होत होती तशी अशी गर्दी वाढू लागली होती, कारण विकेंड होता. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा इथे यायचं असेल तर मी सजेस्ट करेल की वीकडेजच प्रेफर करा, कारण विकेंड्सला मजबूत गर्दी असते. आणि एकदा की 5 दिवसांच्या गणपती विसर्जन झालं ना की लाट येते लाट, इतकी पब्लिक येते ना, अनकंट्रोलेबल असतात. चिंतामणीचं खूप सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आपण आता निघालो होतो पुढचे गणपती करायला. आणि आता आपण जाणार होतो रंगारी पथक चाळचा गणपती पाहायला. या मंडळाची स्पेशालिटी सांगायची आली तर इथे असतं चलचित्र, ज्याला तुम्ही ॲनिमेशन असं सुद्धा म्हणू शकता. पण याचे व्हिडिओ मी सेपरेटली अपलोड करेल, नाहीतर ही व्हिडिओ खूप जास्त लेंथी होऊन जाईल. रंगारी पथक चाळीनंतर आता आपण आलोय काळाचौकीचा महागणपती बघायला, जो की आहे शंकराच्या अवतारामध्ये. या मूर्तीची विशेषता म्हणजे इतक्या छोट्याशा गल्लीतून इतकी भली मोठी मूर्त मंडपात नेली जाते.
काळा चौकीचा महागणपती बघून झाल्यानंतर आता आपण जाणार होतो Mumbaicha Raja बघायला, म्हणजेच गणेश गल्लीचा राजा. आणि इथला देखाव खूप जास्त फेमस आहे. यंदाच्या वर्षी Mumbaicha Raja या मंडळाने साकारलं होतं तमिळनाडू येथील रामेश्वर मंदिर. Mumbaicha Raja पाहून झाल्यानंतर निघालो पुढच्या मंडळाकडे, ते म्हणजे तेजुकायाचा राजा, जो की अवतरला होता बाहुबलीच्या भूमिकेमध्ये. तेजुकायाचा राजा करता करता रात्रीचे जवळजवळ 2-2:30 वाजले होते, त्यामुळे खूप जास्त भूक लागली होती. आणि मग जवळच आम्हाला एक काकडीवाला दिसला, त्यामुळे कुछ नाही तो यही सही.
एक और देना, अच्छा वाला देना भैया. मला तर खूप तू खाणार खाणार?
एकच काकडी खाऊन झाल्यानंतर आपण मार्गस्थ आलो परळच्या दिशेने. आणि मग जवळजवळ अर्धा पाऊण तास चालल्यानंतर आपण येऊन पोचलो परळच्या राजाला, जिथे आपला लाडका बाप्पा श्रीरामाच्या अवतारामध्ये होता. आणि इथेच साकारलं होतं अयोध्येमधील असणारा राम मंदिरचा देखावा. आणि मग अशा बऱ्याच मंडळांचे गणपती पाहून झाल्यानंतर आम्ही येऊन पोहोचलो आमच्या आजच्या अंतिम दर्शनाकडे, म्हणजेच परळचा महाराजा, ज्याला की बॅलन्सिंगचा राजा या नावाने सुद्धा ओळखलं जातं.
पुढे चला, पाचशे पण येऊ द्या, पुढे चला लवकर.
पियुष पाठी कोण काढायला नाही बाहेर.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय आपल्या व्हिडिओच्या शेवटी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच मंडळांचे गणपती कव्हर केले आहेत, म्हणजेच Lalbaugcha Raja असो, चिंचपोकळीचा चिंतामणी असो, Mumbaicha Raja असो किंवा Parel चा राजा असो, या सर्वांचंच दर्शन तुम्हाला घडो यासाठी केलेली ही छोटीशी व्हिडिओ. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये जेवढं सोपं दिसतं ना तेवढं सोपं अजिबात काही नसतं. आणि तासन तास इतकं चालू आहे ना फक्त तुमच्यापर्यंत या सर्व मंडळांना पोहोचवण्यासाठी. तर व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Ganpati Bappa Morya.